बाहेर आले की लगे ह्या मावल्या जमतातच, ह्या सगळे जमा होतात. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई. आज हे गेलेत आमच्या लग्नाला. आत्तापर्यंत घरातली कामं आवरले तर 1 वाजली. 1 वाजेपर्यंत घरातली कामं आवरतात. आता जायचं आहे आपल्याला हरभऱ्याच्या शेतात, पण विचार करते जाऊ की नको, जातच नाही. काय थोडंसं राहिले खाली, आता नाही जाणार. विचार केला होता जाईन, पण नको आता. मग हे लिंबोणीचा दंड बिंड खुरपीन पण नाही तर गायांना गवत आणेन थोड्या वेळाने इथून कुठून तरी. बाहेर आला ना मी का लगेच कोंबडे हाजीर, लगेच लगेच लगेच. बघा कशा पळतात, तिकडून तिकडून पण येतात पळून आणि मारामारी करतात एकमेकांच्या डोक्यावर. केस नाही येत मारामारीमुळे, फार मारामारी करतात. करो असो, एवढंच केलं तर किती छान वाटतंय. आता आपल्याला ह्याला अजून हे काय चुना वगैरे मारायचं आहे. एक माणूस भेटला ना कंपल्सरी 8 दिवसामध्ये आमचं सगळं मागचं पुढचं, मागचं पण राहिले, ह्या साईडचं पण भिंती राहिले प्लॅस्टर करायचं, घरातलं आधी पण बसवायचे. पण मी म्हणते काय नको करू, पण ते करूनच जाते काहीतरी. कसं ना आपण भिवंडीवर ना आलो ना इकडे, तर आपलं घर भंगार दिसते. फार पसारा, फार पसारा. मिरच्याचं ठेवते उन्हात. रामकृष्ण हरी. मिरच्या वाळल्यात की काय ह्याच्यामध्ये, कुठून त्या पिवळ्या मिरच्या आल्यात काय काय माहिती. एवढ्याच मिरच्या वाळल्या तर एवढ्याच आपल्याला काय मिरच्याचा उपयोग आहे चटणीसाठी. अशी काम असे थोडीफार दुपारचे. हे बघा ह्याच्यामध्ये कशा पिवळ्या पण मिरच्या दिसतात ऑरेंजसारखे. ह्या काय कुठून आले बी, तरी मी सगळ्या निवडून निवडून टाकलेलं, पण ह्यांनी कुठून टाकले बी परत ह्याच्यामध्ये. काही काही रोपं असे आहेत. हा काय सुगंध येतोय. काल आम्ही येताना तिथे ते बोरीचं झुडूप आहे ना, ते बोरीचं झुडूप, हे बोरीचं झुडूप एरंडाच्या पलीकडं, त्या बोरीच्या झुडपाच्या त्या बांधाच्या थोडं पुढं एवढा मोठी नागाने कातण टाकलेली. तिचं तोंड आहे ना ते पण एवढं असं पसरट आणि एवढीच जाडीला होता, लांब पण बराच होता. मी संपूर्ण कातण पाहिले अगदी शेपटीपासनं ते तिथपर्यंत. म्हटले बघा कातण टाकले सापाने. म्हटलं ठीक आहे, काय असेल नागाचं, म्हणतात की कातण टाकली का तो तरुण होतो.
ए ए जरा पण ना शेण ठेवत नाही, काय नाही. ते लंगडं पिलू मी औषध लावलंय ना, हे बघा हेच आहे, हेच हे बघा, हे हे पुढे आलेलं बघा हे. आणि ते पाय असं घेऊन थांबलंय बघा, जरा वेळ थांबतं. गायांच्या अंगावर जाऊन जाऊन गोचिडे खातात, गायांच्या पिलांच्या पण अंगावर जाऊन जाऊन. मग अशी फार ते गाईची छोटी गाय ना वासरू, तिच्या अंगावर सगळे होते मगा गेलेले. आपल्या ब्रुनो पण कधी कधी असा सावलीला थांबतो, मग जास्त थंड वाटलं की परत माघारी येतो, इकडे हवेला येतो, परत इकडे थांबतो. काही जेवण गेलं नाही सकाळी, एवढीशी थोडीशी भाकरी खाल्ली, नाश्ता नाही केला काय नाही, त्याच्यावरच आता जेवावं म्हटलं. स्वेटर घालते बाई आता, इकडं घरात आलं की थंड थंड वाटते. आत्तापर्यंत लादी बिदी पुसायचंच काम गेलं सगळं, पुसणं पासणं झालं बघा आपलं. बघते खूप आवाज तर येतोय मग. हा मन्या खाल्ला देवाचा प्रसाद. बघा माझ्या अंगाचा स्वेटर निघत नाही, मला थंडी वाजते, थंड वाटतं असं. हा हे पण अक्षरशः एकच झाड आहे, एकच, दोन झाड आहेत, दोन सॉरी दोन झाड आहेत, एक ते छोटं आणि हे एक, हे छोटं आणि हे मोठं. एका झाडाला दोन रंगाचे फुले. आता आपल्याला हे इकडे व्यवस्थित करायची, इकडे मला चूल करायची. ते म्हणतात तुझ्या लय चुलीचं चालू आहे, करते तर वर्षाला एकदा पण चूल चुलत, पण असं तेवढी पण असावी लागते हो, तेवढी पण असावी चूल. वर्षातनं एकदा का करावं लागेना, पण चूल असावी, कारण का मस्त कधी कधी आपल्याला खरपूस भाकरी बिकरी खावाशा वाटतात. तर विकत आणणार आहे चूल, विकत आणेल, करायला येते बरं का, पण नाही हो, एवढी नाही जमत म्हणावं अशी. मित्रांनो 5 वाजून 35 मिनटं झालेली आहेत, करेक्ट 35 मिनटं झालेली आहेत. काळोख बघा, पूर्ण दिवस बुडून गेलेला आहे, काळोख काळोख झाले, 15 मिनटं झाले दिवस बुडून आणि पूर्णतः काळोख पडण्यासाठी सुरुवात झालेली आहे. पहा बाहेरचं वातावरण, काळोख पडलेलं आहे, पडण्यास सुरुवात झालेली आहे. या घरात या, कोंबड्यांना म्हटलं या घरात, ये बाई ये ये. हा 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 हातपाय धुतले, गरम पाणी नाही केलं, थंडच पाण्याने धुतले. कसं झालं चहा? चहा पिल्यावर काय छान वाटतंय.
ब्रुनो का रे बसलास खाली? <laughs> ब्रुनो पण इकडून तिकडून असं धावत येतो, सोफ्यावर बसतो आणि उशी वगैरे काय असेल किंवा तिथं कोणाचा स्वेटर पडलेला असेल किंवा टॉवेल काही असेल, बेडवर पण जातो आणि त्याच्यामध्ये त्याचं नाक असं ना एकदम थंड होतं बर्फासारखं, त्याच्यामध्ये असं नाक घालून बसतो, मग त्याला बरं वाटतं. <laughs> ए बाबू, मित्रांनो तुमच्याकडे थंडी आहे का? आणि तुम्ही कोणत्या कोणत्या गावावरनं माझा व्हिडिओ पाहताय, कुठून माझा व्हिडिओ पाहताय ती पण मला सांगा. आणि स्किप न करता माझा व्हिडिओ पहा आणि मनपूर्वक तुमचे धन्यवाद स्किप न करता पाहताय त्यामुळे. आणि तुम्ही जर माझा पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हां, आणि आमच्या ब्रुनो आणि मी आमच्या दोघांच्या गमती जमती असतात, दोघा इतर आमच्यामध्ये कोणीही नाही, आम्ही दोघंच, मी आणि ब्रुनो, ब्रुनो आणि मी. आता तो रुसलाय, त्याचं कसं असतं, तुला गरज असेल तर मला येऊन उचलून घेऊन जा, असं त्याचं म्हणणं असतं. झोपायला पण त्याला शोधावं लागतं, मग आतमध्ये घेऊन जावं लागतं उचलून. तो आपण बघितलं की आपल्याला बघितलं की असा पायाकडून अजून ताणून देतो, मग आपण त्याला असं उचलायचं आणि आतमध्ये घेऊन जायचं. जेवायला पण ना कधी कधी ना तो असा बाहेर बसतो ना, आपण जेवण हाका मारले नाही येत नाही, मग आपल्याला गरज आहे, तो म्हणतो तुला गरज असेल तर ये आणि मला उचलून घेऊन जा. मग त्याला उचलून घेऊन यावं लागतं आणि मग त्याला जेवायला द्यावं लागतं. अशा प्रकारे तो तिकडे तोंड करून बसलाय, मी त्याला हाक मारतीये पण तो ब्रुनो नो नो असा ब्रुनो शांतपणे बसलेला आहे. जोरात हातांचं असं घर्षण करायचं. शेतामध्ये कसा दिवस जातो ना काही कळत नाही आहे, कंटाळा पण येतो बरं का. खरंच कसं असतं माणसाचं, कंटाळा येतो कामासाठी, का असं वाटतं अरे रोज. आणि शेतातल्या कामामध्ये रोज रोज म्हटलं ना घरामध्ये लक्ष राहत नाही, हे पुसायचं वगैरे असं काही जमत नाही आहे. जिथल्या तिथे वस्तू तसं पण आमच्या राहतात गडबडीमध्ये ठेवतो. हा काय आज हे बघा इथे टॉवेल दिसतोय का, इथे टॉवेल, त्याच्यावरती चार्जर आहे असं, इथे त्यांचे कपडे इथेच ठेवलेले आहेत, मोबाईलच्या मागे माझा स्वेटर आहे, असं अस्तव्यस्त असते. आम्ही थोड्या वेळापुरतं आहे ते मला गरज आहे त्या स्वेटरची म्हणून मी ठेवलेलं आहे. आणि आपण शेतात दिलं ना धरफेक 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 करावं लागतं, काही घराचा आकार नसतो. कोणीतरी एक जण घरामध्ये असायला हवं. एकदम वयोवृद्ध जरी माणसं असली समजा, कोणाच्या सासू असतात, म्हणजे म्हणजे कसं पडलेलं पडत नाही, निदान तेवढ्यापुरतं तरी असतं घरामध्ये. आणि काही काहींच्या मुली असतात अगदी चौथी पाचवी इकडे ना एवढं खरंच जाम म्हणजे जाम मेहनत करणाऱ्या मुली पण असतात. चौथी पाचवीच्या मुली असल्या ना तरी पण ती आई शेतावरनं येईपर्यंत ह्या सगळं झाड लोट करतात, घरं वट्टा झाडतात, चुलीमध्ये चूल असेल तर अखेर भरतात, जे भांडे असतील खरकाटे मरकाटे भांडे घासतात. आई यायच्या वेळेला त्यांचा चहा उकळत असतो, मग आई हातपाय धुवून त्यांचा चहा घेते. ते किती भारी असतं ना, जेव्हा थकून येतो घरामध्ये आपल्या हातामध्ये असं गरम गरम चहा. शेतातल्या महिला आल्या, आम्ही पण नका खायला येतो. चाल चाल, रोजचंच आहे त्याचं. आपला विषय चालला तर शेतातनं आलं आणि आल्या आल्या गरम गरम चहा, आहा, काय भारी वाटतं ते. आणि आता आपलं तर तसं काही नाही आहे, पण ह्या वेळेस ना एवढं नशीब चांगलं, पूर्ण उडीद काढला, पूर्ण उडीद काढेपर्यंत आपली दिदी होती. गेल्या वर्षीही होती बरं का, गणपतीचे दिवस होते गेल्या वर्षी, गणपतीमध्येच आम्ही उडीद काढत होतो लक्ष्मी यायच्या दिवसापर्यंत. आणि यंदा आधीच झालं सगळं करून, पूर्ण उडीद काढेपर्यंत आपली दिदी होती. आता पूर्ण ज्वारी खुरपेपर्यंत दिदी होती. उडीद सगळं काढायचं म्हटलं तर 10-12 दिवस लागले. इकडे पण आपले 4-5 दिवस गेले, तिकडे पण 5-6 दिवस तिकडे पण गेले आपले. नुसतं उडीद काढायचं नाही, उडीद काढायचा, झाकून ठेवायचा, मशीनची वाट बघायची, असं असतं. मग त्याला तेव्हा पण आपल्या दिदी होती, आपल्याला सगळी मदत केली आपल्या दिदीने. आणि आत्ता ज्वारीच्या खुरपायला पण आपली दिदी होती, तोपर्यंत आपण सगळं घेतलं काम करून. आणि इथे काही वाटत नाही, इथले कामाला ना नसेल तर काही वाटत नाही, कारण का इथे जेव्हा प्यायचं तेव्हा येऊन इथं फ्रीजमधलं पाणी घेऊन जातो आपण प्यायला, पुन्हा कामाला लागतो, पुन्हा घरी येतो जेवण करायला, असं असतं इथे. पटापट फक्त स्वयंपाक करून घेते आणि लगेच कामाला झोपायचं. आणि 11, 11:30 वाजले की पुन्हा घरी यायचं. मग घरचे कपडे, भांडी आणि हे असं सगळं करायचं, लादी पुसायची, हे सगळी कामं करायची दुपारी. आणि मग परत 3-1 वाजता परत कामाला जायचं. असं इथलं असतं. तिकडून तसं येणं जाणं होत नाही ना माझं, एवढं काय आम्ही टेन्शन घेत नाही शेतातल्या कामाचं, इथलं पण नाही घेत म्हणा. मग इथलं ते काय तसं करायचं, लवकर लागायचं, 11-12 वाजता लगेच घरी यायचं. आणि मग घरी <coughs> कपडे असे कपडे लावते पटकन मशीनला, मग <coughs> भांडी घेते घासून, फटाफट लादे पुसते, हे अशी कामं लगेच करून घेते. लांबच्या शेतात असल्यावर एवढं सगळं होत नाही, मग सकाळीच करून जातं, मग संध्याकाळी आता कधी कपडे लावायचे नाही तर सकाळीच धुवून जायचे, पळपळ करावं लागते. आणि हे आम्ही पहिल्यांदा दिवस असा बुडेपर्यंत कामं केली, आम्ही खुरपणी दिवस बुडेपर्यंत केली, आम्ही असं कधी करत नाही, म्हणून ते आपलं सगळं झालं. कडा कोपरा सगळं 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 व्यवस्थित. दुसऱ्या दिवशी 12:30 वाजेपर्यंत आम्ही काम केलं, सकाळी 9 वाजल्यापासून.
10, 11, 12 एका दिवस. आणि सकाळी सकाळी माणसाने कामाला लागलं ना, पूर्ण दिवसाचं काम होतं. काय पूर्ण दिवसाचं. आता एवढा लहान दिवस आहे ना, दुपारी काय एवढं काम होत नाही, सकाळनं थोडंफार काम होतं. 11:45 वाजेपर्यंत बायका येतात, 11:45 वाजतात कधी कधी. जवळ लांबनं जर कोणाला यायचं असेल तर, गाडी वगैरे नसली तर मग चालत येतात. मग 10:45 11:45 वाजतात. आणि काय काम होणार आहे? 2, 3, 4, 5, 5 तासामधला 1 तास लंच टाईम, 4 तासात किती काम होणार आहे? मग सकाळी जर तुम्ही आपण 8 वाजता जरी पोहोचलं तर 9, 10, 11, 12 पूर्ण दिवसाचं काम होतंय. 12 ते 1पर्यंत, काय कधी कधी 1 वाजेपर्यंत. मग आम्ही 1-1:30 वाजेपर्यंत जेवायला बसायचो. मग पूर्ण दिवसाचं काम होतं. पुढं म्हणजे आम्ही 2 माणसांनी 3 माणसांचे, 3 माणसापेक्षाही जास्त काम करायचो असं. त्याच्यामुळं आमचं ते पटकन झालं. आणि तुम्ही पण शेतकरी असाल तर नाही, काही काही भागामध्ये ना लवकर कामाची सवय, पण आमच्या भागामध्ये तुम्हाला 8 वाजता कोणीच शेतात दिसणार नाही. आणि कितीही असू द्या, म्हणजे सावडीच्या बायका असतील, सावडत असल्या की जास्तीत जास्त 10:30, क्वचित कोणी जात असेल 10ला, पण 10ला तर कोणीच जात नाही माझ्या मते, 10:30 असं जातात. पण तेवढ्या सगळ्या शिवारामध्ये मी एकटीच होती 8ला जाणारी. <laughs> काय काय एखादं क्वचित कोणीतरी जातं बरं का, घरामध्ये असलं ना कोणी करायला, तर ह्या बायका काय करतात, उठलं आणि चहा पिलं की लगेच झोपून घेतात स्वतःला, घरी कोणी असेल तर ठीक आहे ना. पण आहे अशा प्रकारे आता थंडीचे पण दिवस आहेत, आत्ता काहीच वाटत नाही, आत्ता काय वाटत नाही. सकाळी पाण्यात हात घालवत नाही आहे, मला काय सुचलं नाही, मी सडा टाकायला मी डबा काढायला गेले, बापरे बापरे पाणी घट्ट. <laughs> पाणी कधी घट्ट असतं का? पाणी एकदम घट्ट, जणू काही जसं बर्फ तयार होणार आहे. म्हटलं बापरे, माझ्या ना ह्याच्या रक्तवाहिन्याच बंद झाले, माझे हातच सुन्न झाले, मला काही कळतच नव्हतं, उचलायचं कळत नव्हतं काय. गॅस चालू करून असं गॅसवर हात ठेवला थोड्या वेळ, मग मला चटके बसायला लागले 1-2 सेकंदाने. अरे बापरे म्हटलं. अशा प्रकारे आमच्या इकडची थंडी वाढलेली आहे. आणि सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, वैद्यच थांबते. पुन्हा नव्याने रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो.